नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील अनेक गुंड आणि त्यांची गुन्हेगारी समोर येते. बीडमधील वेगवेगळ्या गुंडांच्या टोळ्या आणि त्यांचे पराक्रम राज्यभर चर्चिले जात आहेत. त्यातच आता संतोष देशमुख यांचे बंधू असलेल्या धनंजय देशमुख यांचा साडू अर्थात दादा खिंडकर यांची टोळी समोर आली आहे. हाच दादा खिंडकर वाल्मिक कराडपेक्षाही जास्त मोठा गुंड असल्याचे आरोप त्याच्यावर केले जात आहेत. त्यामुळे हाच खिंडकर नेमका कोण आहे पाहूयात. दादा खिंडकर हा बीड तालुक्यातील बाभुळवाडी गावचा रहिवासी असून तो याच गावचा सरपंच आहे. सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी कुटुंबातील असलेल्या दादा खिंडकरने गावची ग्रामपंचायत गेल्या दहा वर्षांपासून आपल्या ताब्यात ठेवली आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असून गेल्या दहा वर्षात राजकारणात चांगला सक्रिय आहे. मात्र इतक्या वर्षांपासून त्याच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये त्याचे अनेक वाद समोर आले होते. त्याचबरोबर गावातील लहान मोठे गावगुंड गोळा करून त्याने त्याची एक टोळी सुद्धा तयार केली असून याच टोळीच्या माध्यमातून अनेक गुन्हे केले जात असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त तो अर्थातच धनंजय देशमुख यांच्या मेहुणीचा नवरा म्हणजे देशमुख यांचा साडू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडल्यानंतर न्याय मागण्यासाठी दादा खिंडकरही रस्त्यावर उतरला होता. त्याने अनेकदा माध्यमांशी बोलताना रडत रडत प्रतिक्रियाही दिल्या आहेत. संतोष देशमुख यांना काहीही करून न्याय मिळायलाच हवा अशी मागणी त्यांनी केली. पण आता त्याचे अनेक पराक्रम समोर येत आहेत. त्याने बाबूवाडी गावातील ओमकार सातपुते या तरुणाला चार जणांच्या टोळक्यांकडून मारहाण केली. ही टोळी दादा खिंडकरचीच आहे आणि त्याचबरोबर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करून घरावर हल्ला करतानाचा व्हिडिओही आता समोर आलाय. हा हल्ला देखील खिंडकर आणि त्याच्या टोळीनेच केला होता. त्यामुळे त्याच्यावर दरोडे, मारहाण, वाहन तोडफोड यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.